सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आगामी लोकसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. त्या दृष्टीनं नागरिकांमध्ये मतदान यंत्रणाबाबत जनजागृती मोहीम राबवण्यात येते आहे. या पार्श्वभूमीवर येवला या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राबाबत जनजागृती मोहीम राबवण्यात आली. आगामी लोकसभा निवडणुकीचे वारे देशभरात व्हायला लागले आहे. त्या दृष्टीनं मतदान यंत्राविषयी मतदारांच्या शंका निरसन करण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून 27 डिसेंबर ते 25 जानेवारी या कालावधीत व्हीव्हीपॅट व मतदान यंत्राबाबत जनजागृती मोहीम राबवण्यात येते. येवल्यात मतदारांमध्ये जनजागृती व्हावी, व्हीव्हीपॅट व मतदान यंत्र कसं काम करतं याची माहिती नागरिकांना व्हावी यासाठी प्रात्यक्षिक मतदान केंद्र या ठिकाणी ही मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये मतदान यंत्र कसं काम करतं, एखाद्या पक्षाला मत दिल्यानंतर मतदार त्याची खात्री कशी करू शकता, हे मतदान यंत्राच्या बाजूला ठेवलेल्या व्हीव्हीपॅट म्हणजेच वोटर व्हेरीफाईड पेपर ऑडिट या मशीनविषयी माहिती देण्यात आली. या मोहिमेला नागरिकांकडून देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून अनेकांनी भारत निवडणूक आयोगाच्या या निर्णयाचं स्वागत देखील केलंय. नागरिकांनी आपल्या देखील शैलीत या संदर्भात मत व्यक्त केलंय.
बद्दल काय वाटतं?
मशीन तर ओके आज.
बर.
आज दिसेल आम्हाला डेमोमध्ये व्यवस्थित दिसतं, पण मतदान झाल्यानंतर बदल नाही झाला पाहिजे, डेमोच दिसायला पाहिजे.
बर.
आलं का लक्षात? नाही तर आम्ही दाबायचो एक आणि ते दुसऱ्यालाच पडेल, असं नाही झालं पाहिजे. आम्हाला घडलं, आम्ही एकाला मतदान करतो दुसऱ्याच चिठ्ठ्या पडत नाही, हे असं नाही व्हायला पाहिजे.
येस.
विरोधकांकडून अनेक वेळा मतदान यंत्रांबाबत शंका उपस्थित केली जाते. त्यामुळे भारत निवडणूक आयोगानं मतदारांचे नागरिकांचे शंका निरसन करण्यासाठी व नागरिकांमध्ये मतदान यंत्र व व्हीव्हीपॅट यंत्र याबाबत जनजागृती व्हावी यासाठी ही मोहीम राबवली जाते. त्याच पार्श्वभूमीवर येवला येथील प्रात्यक्षिक मतदान केंद्र या ठिकाणी प्राजक्ता गायकवाड, रमेश लवडे यांनी नागरिकांना अधिक माहिती दिली आहे.
VVPAT आहे ना, तर याच्यामध्ये voter verified paper audit trail असं त्याचा फुल फॉर्म आहे. तर पेपर ऑडिट ट्रायल म्हणजे काय की तुम्ही ज्याला मतदान कराल त्याची चिठ्ठी इथे पडणार आहे आणि त्या चिठ्ठ्या इथे पूर्ण जमा होतात. आणि समजा एखाद्या उमेदवाराने जर ऑब्जेक्शन घेतलं तर ह्या चिठ्ठ्या मोजता येऊ शकतात. या चिठ्ठ्या मोजल्यानंतर ह्या चिठ्ठ्या आणि हे जे कंट्रोल युनिट आहे याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिकली झालेलं मतदान आहे ते टॅली होऊ शकतं.
आपलं नाव?
मी प्राजक्ता गायकवाड, सध्या मतदानाच्या या मशीनची माहिती देण्यासंबंधी EDC सेंटरला माझी नेमणूक केलेली आहे. मी गव्हर्नमेंट येवला ITIला आहे.
निवडणूक आयोगानं ही मोहीम राबवल्यानं मतदान यंत्रांवर घेतली जाणारी शंका दूर होईल का हे देखील पाहणं आता पुढील काळात महत्त्वाचं ठरणार आहे. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.